अर्थातच आपण पाहतोय महेशच्या माध्यमातून गोलंदाजी केली जाते. विघ्नेश आणि त्याच्या समवेत विजय सध्या बॅटिंग लाईन वरती आहेत. अर्थातच आपण पाहतोय आंध्र टीम सध्या या ठिकाणी मैदानात बॅटिंग साकारते.
संदीप, युवा उद्योजक गुरुनाथ बाबूरावजी लहाने यांच्याकडून सलगचे तीन षटकाराला पाचशे रुपयाचा पारितोषिक आहे. तेजस्वी यांचं या ठिकाणी स्वागत केलं जातोय. ऋतिक शिंगे हे करतील त्यांचं स्वागत. तर संदीप, मॅचकडे आपण जाऊन द्या. इथंच आपण समारंभ जरूर आपण स्वागत करणार होतो.
हॅलो,
परत संधी देऊया मॅचला. चला,
व्हाईट बॉल. चला जाऊया मॅचकडे. पहिल्याच बॉलवरती थोडी महेशच्या माध्यमातून चुकी झाली. अगदी अतिरिक्त धावसंख्येने श्री गणेशा इथे झेलच्या स्वरूपात फलंदाज होईल बाद. दोन ओव्हरची मॅच आहे, दोन्ही टीमने याची दखल घ्यायची. चला जरा स्पीडअप करा आपण. सुंदर बॉल या ठिकाणी जरूर पाहायला मिळतोय. अगदी तीच तर्रार गोलंदाजी मैदानात पाहतोय. महेश नावाचा हा गोलंदाज महेश मांडावकर वरती या ठिकाणी उंची जरूर बॉलवरती आली, ती दुसरा झटका लागलाय तो मात्र आंध्र टीमला.
शंकू डांगरे यांचे पण या ठिकाणी स्वागत केलं जातं. शंकूजी डांगरे नाही, ग्राफिक डिझायनर आहे ते. जनार्दन हजर यांच्या शुभ हस्ते शंकूचं स्वागत केलं जाईल.
अगदी आपण पाहतोय माहुलगाव टीमचं कौतुक करावं लागेल, कारण एकीकडे पाहायला गेला तर अगदी ज्याने झेल टिपला तो तेरा वर्षाचा खेळाडू भरत मेहरा इलेव्हन माहुलगाव टीम.
जरूर जरूर. जो सर भरत मेहरा इलेव्हन माहुलगाव संघ जो खेळतो आहे या संघाला आणण्याचं काम हे शंकू डांगरे यांनी केलेलं आहे आणि खरं त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे.
मला वाटतं हे पडद्यामागचे हिरो का? आणि मग इम्रान आणि सूरज गोडविंदे नुसतेच पडद्यावरती झलकतायत. संदीपजी गायकवाड पडद्यामागचे हिरो मागे होते, स्क्रीनवरती भलतेच चेहरे. जाऊया मॅचकडे. तसंच असतं बाबा, फिल्ममध्ये गाणं चित्रित होतं नायक नायिकेवरती, गायक पडद्याच्या मागे, तिसऱ्या अंपायरकडे रेपर. चला व्हाईटसाठी चेक केलं जाईल. White ball. आता सध्या आपण पाहतोय आमचे संदेशदादा हजारे असतील, जयवंतदादा हजारे, अनिलदादा गायकवाड, बरेचसे जे मेहनत घेणारे सगळे प्रतिनिधी आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य या स्पर्धेच्या माध्यमातून जरूर पाहायला मिळत आहे. चांगला फटका आहे, चांगला फटका. अभी नहीं तो कभी नहीं, हा क्रिकेट आहे मित्रांनो. जरूर विकेट आल्या होत्या, परंतु अगदी नवीन आलेल्या बॅटरने खणखणीत षटकार ठोकलाय. विजय आपण पाहतोय ज्याला संधी मिळाली नव्हती, सलामीला येत असताना त्याच्या वाटमधून हा षटकार आहे. टोटल मात्र पुढे सरकली आहे नऊ या आकड्यावरती. इथे मात्र फलंदाज होईल बाद.
पुन्हा एकदा हवाई हल्ला जरूर चढवलाय, परंतु इथे क्षेत्ररक्षक तैनात होईल आणि इथे याही बॅटरला परतीचा प्रवास. Wicket number four. Command is आहे. आणखी एक चांगला फटका यावेळी पाहायला मिळतोय, परंतु इथे सुद्धा क्षेत्ररक्षक तैनात होईल आणि फलंदाजाला परतीचा प्रवास करावा लागेल. विकेट नंबर पाच. चला विनंती करेल अष्टविनायक बेकरे संघाचा कॅप्टन आपण येऊन थांबायचंय, कारण अगदी सेकंड इनिंग सुद्धा पाहतोय आपण. कल्पेश बॅक टू बॅक दोन विकेट आल्यात. तीन तीन कॅमेऱ्यानी ही स्पर्धा कव्हर केली गेली अगदी केटीसी लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय. चांगला फटका, चांगला फटका, आगे हवाई हल्ला आहे, परंतु क्षेत्ररक्षक तैनात होईपर्यंत या ठिकाणी फलंदाज होईल बाद. वन मोर विकेट. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या कल्पेश मांडवकरसाठी, ज्याच्या गोलंदाजीवरती आपण पाहतोय बॅक टू बॅक तीन विकेट आल्यात.
बॅक टू बॅक तीन विकेट आल्यात. नऊ धावा अद्यापपर्यंत धावफलकावरती लागल्या गेल्यात. चांगला फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. डीप मिड विकेटकडे बॉलला ट्रॅव्हल केलाय. फिल्डर मौजूद होईपर्यंत या ठिकाणी रनआउटच्या स्वरूपात फलंदाज बाद. दहा धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. इनिंगचे शेवटचे दोन बॉल शिल्लक आहेत. आमचे जयेश डायरे सकाळच्या पहाटेच्या सत्रात जरूर उपस्थित झालेत. त्यांच्या चेहऱ्यावरती सुद्धा हास्य आहे. ते सुद्धा विचार करतायत की अगदी अंतरट टीम एक चांगला परफॉर्मन्स आतापर्यंत देताना दिसून आली आहे. इथे रनआउट.
आंध्र टीमने मैदानात दाखल केलेले. बाकीच्या काही बॉलवरती धावा आल्या नाहीत. दोन मोठे फटके षटकाराचे आले, हे दोन वा एक वाईट पाहायला मिळाला होता. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत यावेळी मंगेश वैतीच्या बॅटमधून येतोय षटकार, परंतु इथे मात्र बॉल आता थांबत नाहीये आणि जातोय तो मात्र चार धावांसाठी चौकार. आकाश शिंगे आता थोडं टेन्शनच्या बाहेर आले. त्यांची फार मोठी इच्छा होती भव्य दिव्य स्पर्धा या परिसरात घडावी आणि ती त्यांच्या माध्यमातून घडली गेली आहे. संदेशदादा हजारे, जयवंतदादा हजारे, अनिलदादा गायकवाड, संपूर्ण आई एकविरा क्रिकेट संघ कोल्हारे मनापासून आपलं या ठिकाणी जरूर धन्यवाद व्यक्त करेल. चांगली स्पर्धा आतापर्यंत या सीझनमध्ये तुमच्या माध्यमातून घडली गेली आहे. एक दर्जा क्रिकेटचा तुमच्या माध्यमातून राखला गेला आहे. इथे आलाय डॉट. इथे मंगेश वैतीची विकेट, मॅच में ट्विस्ट.
इथे फिंगर झालाय. अगदी आपण पाहतोय ना, मंगेश वैतीची विकेट गेल्याच्या नंतर मात्र बॅटर जे मैदानात दाखल झालाय कल्पेश, तो सुद्धा परतीचा प्रवास करतोय. जी परिस्थिती कल्पेशने गोलंदाजीत केली होती दुसऱ्या ओव्हरमध्ये आंतर टीमची, तीच परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सध्या जर या विकेट सातत्यपूर्ण आल्या या काही बॉलमध्ये तर मात्र थोडासा वरचष्मा आंतर टीमचा मैदानात पाहायला मिळेल.
Seven six nine seven nine six.
इथे आलाय सिक्सर.
परंतु विजय आणि पराजय यातली भाषा सध्या मैदानात आपल्याला पाहायला मिळते. आणि एकीकडे तुम्ही पाहायला गेलं तर अगदी या त्रिमूर्तींनी घडवलेला इतिहास, आई एकविरा कोल्हारे टीमनी घडवलेली स्पर्धा फार आता दिमाखात, अगदी इतिहास मात्र या स्पर्धेचा सातत्यपूर्ण पुढच्या वर्षांपर्यंत वाचला जाईल. आणि त्यानंतर आपण पाहतोय अनेक रती महारथींनी हा क्रिकेट या मैदानावरती गाजवला. बरेचसे मान्यवर ज्यांची वर्णी या मंचावरती लागली गेली, अतिशय चांगली फ्लड लाईट. तदनंतर आमची के टी सी लाईव्हची टीम, डी जे मास्टर आमचे साहिल तांडेल. तदनंतर आपण पाहतोय अगदी या स्पर्धेला समालोचन कक्ष ज्यांच्या माध्यमातून सजला गेला, संदीपजी गायकवाड, अजयजी डायरे, अनेक पंच नामवंत या स्पर्धेमध्ये राजूजी भोईर यांची टीम या मैदानात आपल्याला जरूर पाहायला मिळाली. आणि खऱ्या अर्थाने अगदी या स्पर्धेच्या माध्यमातून आई एकविरा क्रिकेट संघ कोल्हारे यांनी जी आमच्यासाठी या दोन रजनीची संधी निर्माण करून दिली, मनस्वी आपलं सुद्धा सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करेल. अगदी संदेशदादा हजारे असतील, मग जयवंतदादा हजारे, अनिलजी गायकवाड, सर्वांची मेहनत या ठिकाणी आपल्याला जरूर दिसून आली आहे. आणि या मेहनतीचं फळ मात्र अगदी सुटकेचा निश्वास यावेळी जरूर पाहायला मिळेल, तो म्हणजे ग्रँड फिनाले. आणि या ग्रँड फिनालेसाठी इन्व्हाइट करूया ज्यांनी अगदी स्पर्धा आपल्या अंगा खांद्यावरती खेळवली आणि या स्पर्धेचे लीडिंग कॉमेंटेटर म्हणून ज्यांची वर्णी या स्पर्धेत पाहायला मिळाली ते संदीपजी गायकवाड.